आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुआयामी अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले मुख्याध्यापक म्हणजे मृतुजा शेख सर. आमचे लहान बंधू तथा कुटुंब वत्सल असणारे अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हा नेते तथा राजर्षी शाहू जीप शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित लोहाचे संचालक, मनमिळाऊ स्वभावाचे, सुस्वभावी, गुणसंपन्न व्यक्तिमत्व, शिक्षकांच्या संघटनात्मक कार्याबरोबरच विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी सदैव प्रयत्नशील असणारे बहुआयामी अष्टपैलू व्यक्तिमत्व, रायवाडीचे भूमिपुत्र मुर्तुजा शेख सरांचा प्रामुख्याने चालते बोलते विद्यापीठ म्हणून उल्लेख केला जातो. सर्वांशी आपुलकीचे व जिव्हाळ्याचे संबंध जोपासणारे, सामाजिक व शैक्षणिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे, सर्वांशी जिव्हाळ्याचे व आपुलकीचे संबंध जोपासणारे सर, माझ्या गुणी शिक्षक नेत्याला तसेच बंधुतुल्य मित्राला वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक BY Chavan sir, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावरी तथा माजी चेअरमन, राजर्षी शाहू जीप शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित लोहा. हे सर्वजण शेख सरांचा कौतुक होत आहे.